धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी लाखनवाडा येथे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. आज दोन युवकांनी BSNLच्या मोबाईल टावरवर चढून अर्धनग्न आंदोलन करीत तेथेच आमरण उपोषणास बसले. जवळपास 100 फूट उंच असलेल्या BSNLच्या टॉवरवर गजानन बोरकर व यशवंत सोनाळकर या युवकांनी मोबाईल टावरवर चढत धनगरांना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू केले. काल रोजी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. तर आज अशा अनोख्या प्रकारचे आंदोलन धनगर समाजाच्या वतीने करण्यात आले. सरकारने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी व तात्काळ आरक्षण लागू करावे, अन्यथा आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका शोले स्टाईल आंदोलकांनी घेतली. दरम्यान घटनास्थळी पोलीस प्रशासन लागलीच दाखल होऊन सदर युवकांना खाली उतरवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत होते.